अनगर नगरपंचायत नगराध्यक्ष पदावरून rajan patil यांचं नाव मागच्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. पालकमंत्री जयकुमार गोरेंनी हाच मुद्दा पकडत rajan patil यांची चर्चा महाराष्ट्र ते दिल्ली आणि दिल्लीपासून अमेरिकेपर्यंत सुरू आहे असं म्हणत राजन पाटलांचं कौतुक केलंय. rajan patil कोण आहेत असं अमेरिकेतले लोकही विचारतायत असं मिश्किल वक्तव्य त्यांनी केलंय.
ज्यांचं गेल्या दहा दिवसापासून महाराष्ट्रापासून दिल्लीपासून पाक अमेरिक अमेरिकेपर्यंत नाव झालंय. अमेरिकेतलं लोक सुद्धा म्हणतात ते अनगर कुठं आहे, ते rajan patil कोण आहे? किती शिव्या खातो पाटील, जो शिव्या खातो तोच मोठा होतो.
मनसेसोबत आमचे वैचारिक मतभेद आहेत, मात्र भाजपला हरवण्यासाठी आघाडी करण्यासाठी आम्ही सकारात्मक आहोत असं मोठं विधान वडेट्टीवारांनी केलंय. काँग्रेसच्या वडेट्टीवारांचं हे विधान शरद पवार साहेब आघाडीला घेऊन सकारात्मक आहेत आणि राज्यात काही ठिकाणी मनसे काँग्रेससोबत निवडणूक लढत आहे, मनसेला सोबत घेण्याबाबत चर्चा सुरू आहे असंही वडेट्टीवार म्हणालेले आहेत. दरम्यान कालच काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी मनसेसोबत जाणार नाही असं जाहीर केलेलं होतं आणि आज वडेट्टीवार मनसेला सोबत घेण्यास तयार असल्याचं म्हणतात. त्यामुळे काँग्रेसमध्ये नेमकं काय चाललंय याची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. काँग्रेसमध्ये अंतर्गत मतभेद असल्याचं सध्या समोर येत आहे, कारण कालच गायकवाड यांनी मनसेला सोबत घेण्यास असमर्थता दर्शवलेली असतानाच आता राज्यातले इतर नेते मात्र मनसेला सोबत घेण्यासाठी सकारात्मक असल्याचं पाहायला मिळत आहे.
ते मनसेशी आमची वैचारिक आयडियॉलॉजी किंवा आमच्या विचारधारा पक्षाशी जुळत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी तो विषय आलेला असावा. पण पवारसाहेबांनी जे भूमिका घेतली की आपण आघाडीत लढलो पाहिजे, त्या संदर्भात आपण सगळे मिळून भाजपला हरवण्यासाठी, भाजपसारख्या या धर्मांध शक्तीला संपवण्यासाठी एकत्र येण्याची आवश्यकता आहे आणि त्या संदर्भात आम्ही सकारात्मक आहोत असं माझं मत आहे.
तर तुम्ही मनसेसोबतही निवडणूक लढवायला तयार आहे असा त्याचा अर्थ काढायचा का?
ना असं आहे की काही ठिकाणी मनसेबरोबर आमच्या महाराष्ट्रातील काही भागामध्ये आघाड्या बनवून ते पुढे गेलेले आहेत. त्यांना वाटतं की इथे भाजपला हरवायचं आहे तर आपण पुढे जाऊ. काही ठिकाणी लोकांनी ठरवलं की नाही जायचं, आम्ही स्थानिक पातळीवर सोडलं आहे. पण पवारसाहेबांची भूमिका नक्कीच सकारात्मक आहे, त्या संदर्भात थोडासा विचार झाला पाहिजे अशी आमच्या लोकांची भूमिका आहे. या संदर्भात चर्चा सुरू आहे.
तरच लाभ मिळेल.
बिलकुल ही भूमिका शिवसेनेची पण आहे, कारण आपल्याला कोणाला हरवायचंय, कोणाची मस्ती, कोणाची दादागिरी जिरवायची आहे, त्याच्यासाठी आपल्यात विभाजन करून चालणार नाही आणि म्हणून ही भूमिका आमची सुद्धा आहे.
बिहारच्या निवडणुका संपल्यावर त्यांना मनसे म्हणजे बिहारच्या मतदारांना, उत्तर भारतीयांना ज्यांच्यामुळं मनसेमुळं मतं मिळण्याची शक्यता नाही आहे आणि म्हणून पुन्हा एकदा जेव्हा उद्धव ठाकरेंनी राजसाहेबाला स्वीकारलं म्हणून आता काँग्रेसला पर्याय नाही. काँग्रेस ही पर्याय नसल्यामुळं या ठिकाणी असे आता वेगवेगळ्या पद्धतीने वक्तव्य करताय, सोयीचं वक्तव्य करतात आहे. वडेट्टीवारांनी सोय बघितलेली आहे आणि काँग्रेस पार्टीसुद्धा सोयीचं बघताय.
मनसेची साथ सोडली तर तुम्ही उद्धव ठाकरेंसोबत जाणार?
नाही, मी जबाबदारच्या प्रश्नावरती उत्तर देऊ शकत नाही, पण मी एवढं मात्र सांगू शकते, आमची भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे. आम्ही काही लोकांबरोबर जाऊ शकत नाही हे मी आज नाही सांगत आहे, आज मी दोन महिन्यापासून कंटिन्यू सांगते.
नाही, मला असं वाटतं की संपूर्ण आघाडीमध्ये जेवढे घटक पक्ष आहेत, ज्यांना हे भाजपाचं ज्या पद्धतीने देशात कारभार चाललाय तो जर थोडाफार थोडाफार म्हणण्यापेक्षा जास्त मतांनी फरक फिरवायचा असेल तर सर्वांनी एक राहिलं पाहिजे, असं माझं प्रांजळ मत आहे.
तर सूत्रांच्या माहितीनुसार पवारांचा पवारांच्या आणि काँग्रेसच्या नेत्यांचा नेमका काय संवाद झालेला होता ते आपण जाणून घेऊयात. मुंबईमध्ये एकत्र निवडणूक लढवली पाहिजे असं म्हणणं आहे या सगळ्या नेत्यांचं आणि मुंबईत मतविभाजन टाळायला हवंय असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. सत्याच्या मोर्चाप्रमाणेच एकत्र मैदानात उतरायला हवंय असं देखील या मोर्चात या सगळ्या संवादात त्यांनी म्हटलंय. पवारांनी असं सगळं म्हटलेलं आपण बघतोय. स्वबळापेक्षा मविआ म्हणून निवडणूक लढवायला पाहिजेच आणि मनसेला सोबत घेण्याबाबत एकत्रित चर्चा करायला हवी असं पवारांनी या चर्चेदरम्यान म्हटल्याचं सध्या समोर आलंय. एकत्र लढल्यास मतांचा टक्का वाढू शकतो असंही पवारांचं म्हणणं आहे. किमान समान कार्यक्रम तयार करता येतो हे तपासलं पाहिजे. आघाडी केल्यास सर्वच पक्षांना फायदा होईल असंही पवारांचं मत आहे. दरम्यान या संदर्भात वर्षा गायकवाड यांनी उद्धव ठाकरे यांना काय ऑफर दिली आहे पाहूयात.
आम्ही असं असं तर नाही केलं ना की आम्ही आमची भूमिका स्पष्ट नाही केली. आमची त्यांच्या बाबतीतली भूमिका स्पष्ट होती. आजही आम्ही सांगतो की त्यांना वाटतं त्यांनी त्यांच्याबरोबर दुसरी आघाडी सोडून आमच्याबरोबर यावं, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही त्यांच्याबरोबर.
म्हणजे तुम्हाला मनसेबद्दलच अडचण आहे.
पण असं आहे की शेवटी आम्हाला जे आहे, जे कायदा हातात घेतात त्या ठिकाणी लोकांना मारण्याच्या गोष्टी बोलतात, त्या गोष्टीला आमचा विरोध.
दरम्यान या सगळ्या संदर्भात किशोरी पेडणेकर यांच्याशी काही वेळापूर्वी आम्ही संवाद साधलेला होता, तो आपण पाहूयात.
मी.
अ, मी तुम्हाला दोन दिवस हेच सांगत होती, तोपर्यंत अधिक वरिष्ठ, कारण काँग्रेस पक्ष त्यांच्या दिल्लीपासून त्या अगदी म-, ज्याला आपण आपल्या देशाचा मध्य म्हणजेच नागपूर इथे असलेले जे नेते सगळ्यांचं एकमत होऊ दे, त्या एकमतानंतर आम्ही आमची प्रतिक्रिया देऊ.
हम्म. हम्म.
आता मी पण आज ऐकलं वडेट्टीवार साहेबांनी सांगितलंय की जर भाजप सारखा, कारण आता तुम्ही पाहताय की बिनविरोध शंभर सीट आल्या, आल्या म्हणजे आणल्या, आणल्या गेल्या, आणल्या.
हम्म. हम्म.
आता त्या लोकशाहीच्या लोकतंत्रामुळे की या निवडणूक या प्रोसेसमध्ये जे जे काय होत आहे ते सगळं लोक बघतायत.
हम्म.
आणि म्हणून त्या लोकांनी म्हणजे न-, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा आमचा पक्ष आहे मनसे आहे, मनसेने तर पहिल्यापासून सांगितलं की आमच्या दोन भावांची जी दिलजमाई आहे, आम्ही कोणाकडेही कटोरा घेऊन गेलेलो नाही. त्यामुळे मनसेला उगाचच आधीच कारण नसताना मारामाऱ्या केल्या, हे केल्या, कोणासाठी? महाराष्ट्राचं अस्तित्व टिकवण्यासाठी ना.
हम्म.
फारच मुजोर होत होते तर त्यांना हे नाही करायचं. त्यामुळे आता आपण त्या गोष्टीवर चर्चा करण्यापेक्षा आपल्या समोर बलाढ्य म्हणून आणि अतिशय धूर्त म्हणून कोण येणार आहे आपल्या समोर, मग त्याच्यासाठी आपली मोठ नीट बांधलीच गेली पाहिजे, जेणेकरून या, अ, होणाऱ्या सगळ्या अगदी ग्रामपंचायतीपासून ते महानगरपालिकेपर्यंत सगळ्या न-, निवडणुका व्यवस्थित सदोष झाल्या पाहिजे.
हम्म.
काही वेळापूर्वी अविनाश अभ्यंकर यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे, तीही आपण पाहूयात.
कसं आहे, आमच्याकडनं काही जरी निर्णय घ्यायचा असेल तर तो फक्त सन्मान्य राजसाहेब ठाकरेच घेतील. माझी फक्त या माध्यमातून सगळ्यांना सांगणं असं आहे की कृपया मनसेला गृहीत धरू नका. एक जण म्हणतोय घेणार नाही, दुसरा म्हणतोय आम्ही घेऊ किंवा काय, आमचे काय विचार सकारात्मक आहेत. आम्ही कोणाहीकडे युती करता हात पसरलेले नाही आहोत, ना आम्ही आघाडीमध्ये आहोत, बरोबर.
हम्म.
त्यामुळे परस्पर काहीतरी बोलणं, परस्पर काहीतरी ठरवणं हे दिसायलाही बरोबर दिसत नाही आणि ते हास्यास्पद वाटतं.
हम्म.
मनसेने कुठल्याही प्रकारे ह्या क्षणापर्यंत हात पुढे केलेला नाहीये. त्यामुळे त्यांच्याच पक्षामध्ये मला वाटतं अनेक विचार आहेत काँग्रेसच्या, आधी ते त्यांचे त्यांनी सॉल्व्ह करावेत. भविष्यात जर कुठला निर्णय घ्यायचा असेल तर तो आमच्या पक्षाकडनं फक्त सन्मान्य राजसाहेब ठाकरेच घेतील.
वळूयात पुढल्या बातमीकडे. राष्ट्रवादीचे प्रमुख शरद पवार यांनी आज मुंबईत मुंबईच्या कार्यकारिणीची एक बैठक बोलावली आहे. आज दुपारी बारा वाजता वाय बी चव्हाण सेंटर इथे या बैठकीचं आयोजन केलेलं आहे आणि आगामी पालिका निवडणुकीच्या अनुषंगानं ही या बैठकीमध्ये आढावा घेतला जाणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या या बैठकीत मनसेबाबत चर्चेची दाट शक्यता आहे आणि मनसेला सोबत घेण्याबाबत पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार असल्याची माहिती सध्या मिळते आहे. शरद पवार यांनी सगळ्या मुंबईतल्या कार्यकारिणीची महत्त्वाची बैठक वाय बी चव्हाण सेंटर इथं बोलावली आणि मनसेसोबत देखील या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे.